Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शिक्षक दिनानिमित्त दुंद्रे ग्रामपंचायतकडून पाच जिल्हा परिषद शाळांना लॅपटॉप वाटप. गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिनाचे औचित्य साधून शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. तसेच रिटघर शाळेत दुंद्रे ग्रामपंचायत हद्दीतील चिंचवली, रिटघर, दुंद्रेपाडा, शिवणसई, दुंद्रे या पाच शाळेला सरपंच सुभाष शेठ भोपी यांच्या हस्ते लॅपटॉपचे वाटप मुख्याध्यापक शिक्षक प्रतिभा बाळासाहेब नाईकडे शाळा शिवणसई, राहुल महादेव लवे शाळा चिंचवली, संतोष तुकाराम पाटील शाळा दुंद्रेपाडा, अर्चना अविनाश डांगरे शाळा दुंद्रे यांच्या ताब्यात देण्यात आले. यावेळी सरपंच सुभाष पुंडलिक भोपी, माजी सरपंच भारत भोपी, सदस्य विश्वास पाटील, सदस्य शांताराम चौधरी, सदस्य पांडुरंग भोपी, देविदास भोपी, किशोर थळे, रिडगर हायस्कूलचे साळुंके सर, अमित पाटील सर, ग्रामसेवक बाळासाहेब सरडे, सदस्य प्रलय भोपी तसेच शिक्षक आदी उपस्थित होते.
आज प्राथमिक शाळा टोटल पाच गावं आमच्या केंद्राच्या ज्या आहेत त्यांना बरीचशी वर्षापासून जी उणीव होती, त्यांच्याकडे लॅपटॉप नव्हतं, पण आपण त्यांना पहिली गोष्ट म्हणजे लॅपटॉप दिलेले आहेत. मुलांना I D नव्हत्या, त्या आय डीसुद्धा आपल्या स्वतःच्या खर्चानं दिलेल्या आहेत. लॅपटॉप पंचायतीच्या खर्चानं दिलेले आहेत. पंचायती हद्दीतील पाच शाळांना आपण लॅपटॉप दिले, तर पाच शाळांपैकी एक रिटघर केंद्रशाळा, दुंद्रा, दुंद्रेपाडा, शिवणसई आणि चिंचवली या पाच शाळा आहेत. पाच शाळांना आपण लॅपटॉप त्यांच्या त्यांच्या शिक्षकांच्या हातात दिलेले आहेत. आणि जो आज एका मागच्या वेळेला आपण हे दिले होती, टाय दिली होती, ती टाय म्हणजे I D, त्या I D ती चार शाळांना दिलेल्या नव्हत्या, पण आता आम्ही विचार केला का बाकी चार शाळा पण ठेवायच्या नाहीत, त्या चारही शाळांच्या शिक्षकांक तो I D दिलेला आहे.